हो, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज जिल्हा परिषदेला सावरगाव गटामध्ये कोणाची हवा?
आता सध्या तर आशाताईचीच हवा आहे. आता मी काय राजकारणात इतकं काही काम करत नाही. आता मी जुन्नर तालुक्यात अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा सचिव आहे आणि तसं मी ताईबरोबर कमीत कमी 20 वर्ष काम करतोय. तर ताईंचे आतापर्यंत कामं चांगलीच आहेत सगळीकडे. आता बैलगाडा क्षेत्रात सांगायचं ठरलं तर ताईंनी जे बंदीच्या काळामध्ये चाकण असेल, मंचर असेल, तिथं आंदोलन झाली होती, त्या आंदोलनामध्ये ताई सहभागी होत्याच आणि बैलगाडा मालकांना न्याय मिळवून द्यायचं काम अशा ताईंनी केलेलंच आहे. आता गेल्या वर्षी उंच खडक इथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त यात्रा भरली होती, तालुक्यातील गाडी मालकांना न्याय मिळवून दिला होता त्यांनी त्यावेळेला पण. आता ह्याही वर्षी आपल्या पिंपळगावमध्ये ताईंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त यात्रा भरवली, त्याच्यात आपण सर्व तालुक्यातले गाडी घेतले आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य गाडी मालकांना न्याय मिळवून द्यायचं काम त्यावेळेला केलं. आणि जो कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गट आहे त्यातील सर्व गाडी मालक होतेच आणि मग सर्वसामान्य गाडी मालकांना न्याय त्यावेळेला चांगल्या पद्धतीने दिलेला आहे आपण. आणि मला तर असं वाटतं की आता संतोषदादा असतील, गुलाबशेठ असतील, ताई असतील, आता हे सर्व जवळचेच माणसं आहेत आणि ताईंची ही शेवटची आहे मला वाटतं इलेक्शन, म्हणून मला असं वाटतं की सर्वांनी मिळून या वेळेला अशा ताईंना बिनविरोधच द्यायला पाहिजे. कारण आता पुढच्या इलेक्शनला काही ताई उभ्या राहणार नाहीत आणि ताईंची कामं चांगली आहेत. आता मी ताईंबरोबर कित्येक वेळा कलेक्टर ऑफिसला सुद्धा गेलोय, तिथं ज्या वेळेला ताई असतात त्यावेळेला समोरचे अधिकारी सुद्धा ताईंच्या याच्यावर लगेच कामाचे काम करून देतात ताईंचं कोणतंही काम असलं तरी. म्हणून मला तरी असं वाटतं की आता ह्या वेळेला ताईंना जर बिनविरोध मिळालं तर चांगलं होईल. धन्यवाद.
मला सांगा, तुमच्या पिंपळगावचे संजय वऱ्हाडी पंचायत समितीला कमळाच्या चिन्हावर लढणार आहे, गावचा प्रतिसाद कसा लागेल?
नाही, आतापर्यंत आपल्या पिंपळगावला पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असं कोणत्या प्रकारचं कधी तिकीट मिळालंच नव्हतं आणि आता संजय भाऊंना मिळणार आहे. संजय भाऊ चांगला चांगला माणूस आहे, सोजवळ माणूस आहे, माळकरी माणूस आहे देवाचे आणि गावात सर्वसामान्यांना सहकार्य करतो, म्हणून त्यांना गावाचा प्रतिसाद तर सगळ्यांचा आहेच आहे. आणि ते ज्या वेळेला ताई बरोबर आहेत तर त्यावेळेला ते 100% निवडून येतील असं मला वाटतं.
जिल्हा परिषद निवडणुकीला तुम्ही म्हणता आशाताई बुचके या गटातून विजयी होतील, विधानसभेला याच गटामधून आशाताई खूप पिछाडीवर राहिल्या.
नाही नाही, त्यावेळेला कसं झालं की इलेक्शनचं जे वारं होतं ते वेगळं होतं. सुरुवातीला वाटतच होतं म्हणजे नाही का ताईला मतदान होणारच आहे, तर त्यावेळेला आम्ही सक्रिय होतो, ताईचे कार्यकर्ते होते. पण नंतर थोडंसं आता काय त्या गोष्टी नाही सांगण्यासारख्या नाही का, काय कुणी काय वाटलं, कुणी काय केलं, त्यामुळे थोडंसं ताईला त्यावेळेला मताधिक्य आपल्याकडे कमी झालं, हे तितकंच खरं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.